अहो रमेशचे बाबा, माया ऐका.
बोल ना बापा, तू जास्त ऐकून राहिलो 35 वर्षापासून. बोल काय म्हणतो तर.
मी म्हणतो का रश्मीचा फोन आला होता. रश्मी काय म्हणते आता जवई तिच्यावर जास्त डरकानी टाकते म्हणते, जवई तिच्यावर जास्त रॉब झाडते म्हणते, म्हणजे तिले थोड्या थोड्या गोष्टीवरून बोलत राहते म्हणते जवई. हा पहिले सादरे होते, आता हे आपल्या घरी चोरीचा आरोप गिरोप लावला का नाही असे मोठे तानानं घेऊन गेले ना तिले तेव्हापासून मग जवायला वाटते का आता तिचं कोणीच नाही. आपण जसं तिले मरा आटाले सोडून दिलो तशावानी गैरसमज आहे म्हणते जवायच्या मनामध्ये, आणि जवाई तिले बोलत राहते म्हणते आता.
घर वय गंगा, बोलणं चालणं होतच राहते, थोड्याशा गोष्टीवरून भांडणं होते घरामध्ये. मग काय आता पोरीच्या घरात तू दखलंदाजी करशील काय? तू ढवळाढवळ करायला जाशील काय?
नाही म्हणतो थोडंसं जाऊ म्हणतो, थोडं जरासं तालतूल पाहू तिचा काय आहे काय नाही, कसे वागतेत काय नाही. असं सोडून देणं परवडते काय?
जास्त बोलते काय? जास्त बोलते का? झगडा भांडण मारते काय? खूप दारू पिऊन येऊन मारते का तिले? हा शिव्या देते का तिले?
तेवढंच बाकी आहे आता, शिव्या देणं, दारू पिऊन येणं, मारणं तेवढंच बाकी राहिलं, नाही तर बोलत राहते म्हणते.
ते सोड, होतच राहते तेवढं. हो, तेवढंही नाही होणार घरामध्ये तर मग ते घरच काय कामाचं? घरामध्ये जेवढं प्रेम तेवढे भांडणं, भांडणं तर प्रेम, प्रेम तर भांडण, ते चालूच राहते. हा आपल्याला जावाची गरज नाही.
नाही तुम्ही चला चला, तुम्ही थोडीशी आपली धवस दाखवून येऊ तिथं. हा कसे बोलते ते तर थोड्याशा गोष्टीवरून
काम बिघडून जाईन गंगा, आपल्या तिथं गेल्यानं आपल्या बोलण्यानं काम बिघडून जाईल. ते जे काही आहे ते तिले रश्मीलेच सांभाळायला लागन, तिलेच बोलायला लागन. तिचं बोलणं त्याले राग येणार नाही, आपण बोलू आपला राग येईन, आपला राग करते. म्हणून तिचं तिले पाहू दे, तिचं घर तिले पाहू दे. आणि जास्त जास्त फोनवर तिच्या संग बोलत नको जात जाऊ, तिच्या गोष्टी ऐकत नको जात जाऊ, उली उलीच्या लहान लहानच्या.
कोणीही नाही करू पोरीले, तब्येत पाणी नाही विचारू.
चल 8 दिवसातून 15 दिवसातून एक वेळा फोन कर, तब्येत पाणी विचार. आपल्या घरातल्या साऱ्या गोष्टी तिले सांगतो, तिच्या घरातल्या साऱ्या गोष्टी ते तुले सांगते.
मग काय झालं तर सांगते तर मी सांगतो तर हा बोलतो आम्ही, सगळं सांगतो आम्ही, ते सांगते मी सांगतो, मग काय होते?
अशा नसतं मग दोन घरं तुटते. ते तुला काही गोष्टी सांगन, तू जाशील तिथं तेले बोलशील, तू तिले सांगशील, ते इथं येईन तुले बोलन, आपल्या घरच्या इले बोलन, तू तिच्या घरच्या इले बोलशील. अशानं मग घर तुटून जाईल, तिचं बी आपलं बी.
असं आहे काय काही बी चुपचाप राहा, तिचंच फोनवर काय म्हणते तर.
काही शिकायचंच असं असं झालं तसं झालं.
हॅलो रश्मी बोल. आई काय करून राहिली ग? काही नाही व, उभी बोल ना. काही नाही आई, कसं आहे सगळं? ठीक आहे. तुय तुय कसं काय आहे? ठीक आहे आई, काय सांगू, जवाई जरासे नखरे करतेत, बाकी काही नाही. नखरे करते म्हणजे काय? काय बोलतेत का तुले? शिव्या गिव्या देतेत काय? नाही नाही आई, शिव्या नाही देत, ते त्याचे कपडे इस्त्री करता करता कनी जडून गेलं माझ्या हातानं, तर बोलायला लागले तुले इस्त्री नाही करतायत, तुझे ध्यान कुठं राहते असं तसं. हा काय इस्त्री बी तूच करून देतो, स्वयंपाक बी तूच करत, ते त्याच्या हातानं काहीच नाही करत काय? इस्त्री तर त्याच्या हातानं करून घ्याव ना. आई ते असतं मी बोलली त्याले, तुमच्या हाताने इस्त्री करत जा म्हटलं तर नाही, इस्त्री पण मीच करून देते.
त्याच्या बुटाईले पॉलिश पण लावून द्यायचं, बुट साफ करून देवाचे, कपडे धुवायचे, टिफिन हातात बांधून देवाचा आणि जेवण वाढून द्यायचं, पाणी हातात, सगळं हातात द्यायला लागते जवायले. असे आहे. जास्त येलून राहिले मग जवाई नाही स्वतःच कधीतरी आपलं काम आपण करा. हो ना आई, मग मी कुठं कुठं ध्यान देऊ आई, म्हणून मग जळून गेलं त्याचं एक चांगलं शर्ट. जायला तर जायला का जास्त बोलले का, मारलं गिरलं काय? नाही नाही, मारलं नाही, शिवाई नाही दिले, असंच बोलले. तो ध्यान कुठं राहते आजकाल, तो ध्यान कामात नाही राहत, तू आई संग बोलत राहतं असं तसं. एवढ्यासाठी एवढं बोलले काय? हां, ते मोठं त्याला येते नाही, तू आई संग बोलत राहतं. होय, हमेशाच म्हणते तू आई संग बोलत राहतो, आई संग बोलत राहतो. बोलूही नाही मग आता मी त्या संग. थांब बरं, येऊ काय आम्ही दोघं जण, ते बाबांनी सांगतो त्याले. नाही नाही आई, तू काय येतं, नाही नाही येऊ नको. काय ले, मी सांभाळतो मी. ते थोडंसं थोडंसंच बोलले, काही नाही. मग अजून चांगले बोलायला लागले, काही नाही, तू नको येऊ घेऊ नको, बाबाला सांगू नको या गोष्टी. हो, थांब तू, ठेवतो मी, ठेवतो, चल. आई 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 आई, पहा रमेशचे बाबा, इस्त्री बी तेच करन त्याच्या कपडेले, धुईन बी तेच, त्याच्या हाता हातात देते म्हणते सगळं. हा, आणि त्यानं स्वतःनं करावं नाही का जरासं जरासं तर स्वतःच्या हातानं करावं ना. मग चुकलं तर बोलते बी म्हणते अजून, तिच्या हातानं शर्ट जायलं तर बोलायला लागले म्हणते.
रश्मी घरीच तर राहते ना, मग नवऱ्याला दिलं तर काय फरक पडते? काम करते ते, थकून जाते. आणि मग रश्मीनं ध्यानानं नाही इस्त्री करावं काय? ध्यानानं इस्त्री करायला पाहिजे ना, कायले जाडाव शर्ट. जे बोलले ते बरोबरच बोलले. मग जवाई काय खोटं बोलले? बोलू दे ना.
तुमचं तर बस पोरीले मारो तोडो काही करो, पण तुम्ही जाणार नाही तिथं. नाही
एवढंही मारून राहिले काय? थोडंसं बोललेच असं, मी नाही बोलत का तुले? थोडंसं मी बोलतोच ना. आणि एवढंही मारलं जोडलं असतं तर रश्मी राहिली असती का तिथं? पहिलेच आली असती ते पयत.
नाही, आपल्याला आता जावंच लागन, थोडंसं तरी धाक दाखवाच लागन. काय तिचे मायबाप.
पाय गंगा, पोरीचं घर वय, तिले सांभाळू दे. थोडंसं बोलणं चालणं होतेच, आपल्या गेल्यानं घर बिघडन. आणि पोरीले जास्त झालं तर ते सांगतेच बरोबर, तिचं बरोबर आहे सगळं, ते तुले सांगते गोष्टी, तर तू मनावर घेऊ नको, तिच्या घरी जाऊन पडू नको. ते सांभाळते बरोबर.
नाही काही नाही, चला तुम्ही. आई कशाला आली ग माझी आई ना, पण खरंच मी काय बोलावलं होतं का? काय जवाई बुवा, तुम्हाला काय वाटलं का आम्ही सोडून दिलं रश्मीले? तुम्ही तिले काही बोलान तरी आम्ही येणार नाही तिले पावाले.
नाही नाही मामीजी, मला असं कधी नाही वाटलं बा. काहून काय झालं? काही काय काय झगडा भांडण थोडी झालं आमच्या घरी काही? तुम्ही आले धाक दाखवाले आम्हाला.
झगडा भांडण नाही झालं म्हणता, खोटं बोलता आता. सकाळीच असं तुम्ही रश्मीले किती बोलले म्हणते, तुमचं शर्ट इस्त्रीनं जळलं तर तुम्हाला नाही करतायत का तुमच्या शर्टाची इस्त्री? सगळं थेच करन काय? हा, सून आणली तुम्ही घरामध्ये, नोकरानी आणली काय? का सगळं थेच करन, तिले पगार देता तुम्ही?
रश्मी, मी लय बोललो का तुले? मारलं का तुले?
नाही नाही, ते जास्त नाही बोलले ते, फक्त एवढंच बोलले ते की ध्यान देत जाय, कुठं ध्यान राहते असं तसं, आई सोबत जास्त बोलते असं तसंच तर बोलले. आई तू काय ले आली आई, तू थांब रश्मी, तू थांब.
आणि अजून हो काय म्हणत राहता जवाई तुम्ही का रश्मीले आईसोबत बोलत नको जात जाऊ. काऊन नाही बोलणार ते तिच्या आईसोबत? बोलणारही नाही काय? हं? बिलकुल इकली इकली काय आम्ही पोरगी? हा कसं आहे इकली काय काय अशा वाणी सोडून देईन काय?
इन बाई पहा तुम्ही माया ऐका, तो तसं नाही म्हणत तिले का तू तुझ्या आई संग बोलू नको, पण त्याच्यामध्ये काही बी काही मर्यादा राहते. ते 24 घंट्यातून 12 घंटे तुमच्या संगच बोलत राहते ना, घरामध्ये कामामध्ये ध्यान कमी राहते. तर त्या दिवशी तुमच्यासोबतच बोलत होती तर पोहा बनवाले बसले, पुरी कढई जाऊन गेली, तिथं काही हादसा झाला असता, तिथं काही आग आग लागून गेली असती तर काय केलं असतं?
तिच्याच मागं सगळे कामं तर काय करन ते? थोडंसं बोलत होती तर होतेच होतेच आहे गलती, तर तुम्ही बी लय बोल सुनावलं म्हणते तिले.
आता बाई माई सून वय, माई सून वय तर मी तिले बोलूही नाही का? काहीच नाही बोलू काय? तुमच्या सुनीले तुम्ही बोलत नाही काय?
बोलतो मी बी बोलतो मा सोनीले, पण एवढं नाही बोलत.
केवढं मी केवढी बोलली तिले? रश्मी लय बोलली का मी तुले?
नाही जास्त आई, जास्त नाही काही झालं ना आई, जास्त नाही बोलल्या ना मला. आई बी जास्त बोलत नाही ना, हे बी बोलत नाही मला जास्त, ते थोडं थोडं होत राहते. रश्मी आता अशी म्हणून राहिली, तू ऐकून बोलायला आलो तर ना आलो नसतो तर तूच म्हटली असती अजून तर माझ्या आई बाबा तर येतच नाही मला सोडून दिलं. हा आई मग मी काय थोडस तुला सांगितलं मी ना, असं असं झालं तर तुला ते जास्तच वाटलं.
बाई रश्मी पाय, तू फोनवर तुझ्या आईले सांगतो हर एक लहान लहान गोष्टी, तू माय सासरच्या माहेरी तू आईले सांगतो, हा सासरच्या गोष्टी तू माहेरी सांगतो. तू आईले काय वाटते का मा पोरीवर लयच वनवास होत आहे, मा पोरीचा लयच वनवास होत आहे, हा लयच मा पोरीले मारते जोडते बोलते असं तू आईले वाटते. तू इथं तर चांगलीच राहतो, उलीस सांगतो हा, आणि तू आईले वाटते मोठं.
मला वाटलं का जवाई तुला जास्त बोलले असन बा, ना शर्टाची इस्त्री ते करत नाही, सगळं तुलेच करायला लावते बा, म्हणून आली बापा मी.
नाही येन बाई, बाई तुमचं बरोबरच आहे, तुमची पोरगी तुम्हाला हर एक गोष्टी सांगते मला, हे असे बोलले तसे बोलले, तुम्हाला तर थोडंसं वाटतच असेल म्हणा तुम्हाला का फोनवर माई पोरगी एवढं सांगते तर तिथं खूप जास्त बोलत असन मापोरीले, काम जास्त सांगत असन मापोरीले, तो तुमचा गैरसमज होते तो तुमचा. आणि हे ज्या गोष्टी सांगते त्या गोष्टीनं तुमचं मन दुखते म्हणून तुम्ही आल्या बा, तुमचं काही नाही. तिथं चुकते आमच्या रश्मीचं, आमच्या सुनबाईचं. इनं रश्मीनं सासरच्या गोष्टी माहेरी सांगू नये. मी तिला लय वेळा म्हणतो ते इच्छा गोष्टी लहान लहान तू आईपाशी नको सांगत जाऊ बाई, तू आईले चिंता होते, हे ऐकतच नाही. हा उठली सुटली का आईले फोन, उठली सुटली का आईले फोन, आणि सारं सांगते.
मी तेच म्हणलो इनबाई गंगाले तर रश्मी तुले सगळ्या गोष्टी सांगते लहान सहान सगळ्या, तू गान कानी मानी नको धरत जाऊ तिच्या गोष्टी, ऐकून घेत जाय ना, शांत राहत जाय. पण हे तिच्या गोष्टी कानी मानी धरते का मा पोरीला लयच वनवास असेल, माझी पोरगी अशी सांगते तशी सांगते असं.
हे पाय रश्मी, एवढा गैरसमज होते तू या हरेक लहान लहान गोष्टी सांगण्याचा. सांगशील का याच्या पुढं हरेक लहान लहान गोष्टी सांगशील तू आईले का मला हे असे बोलले तसे बोलले?
आई बरोबर आहे तुमचं, मला नाहीच सांगायला पाहिजे होत्या अशा लहान सहान गोष्टी. आईले वाटलं का थोडं जास्तच वाटलं आईले फोनवरून. हो मग आई यानंतर मी तुला 15 दिवसातून एकच फोन करत जाईन तब्येत पाणी विचारासाठी. अशा लहान सहान सगळ्या गोष्टी मी तुला नाही सांगत जाईन आई, तू चिंता करत मग.
हो चल ठीक आहे, जास्त फोन नको करत जाऊ आणि तब्येत पाणी काही असलं तर तसं सांगत जाय आणि जास्त अशा लहान लहान गोष्टी मला सांगत नको जात जाऊ का जवाई मला बोलते, सासू मला बोलते, असं तसं हे मला सांगत नको जात जाऊ. मला मग चिंता भरते बाई तुईवाली, मा पोरीले जास्तच पर्पस असन बापा असं वाटते मला, म्हणून मी डायरेक्ट यायला घेऊन बोलायला आली तुले. हो.
मामीजी, मामाजी, तुम्ही एवढं लक्षात ठेवा फक्त, तुमच्या पोरीले जरासं दुःख होत नाही इथं. ते बोलणं चालणं होतच राहते, वादविवाद होत राहते थोडे थोडे, ते शिल्लक गोष्टी आहे त्या शिल्लक गोष्टीच्या, तो दुःख होत नाही तिले आणि तिले काही दुःख नाही, सगळी व्यवस्थित आहे ते, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. जवाई बुवा ते तर मला माहीतच आहे, तुम्ही आता तिले पर्पज करत नाही, सगळं ठीक आहे. बरं चला येऊ आम्ही.
जेवण खाऊन करून जा.
नाही नाही इनबाई, चालन आम्ही निघतो, येतो आम्ही.
बरं रश्मी चल ठीक आहे, हा, समजून घे. हो आई ठीक आहे.